दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगर बोल्हेगाव येथील काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन यांच्या वतीनं दरवर्षी दिल्या जाणाऱ्या काकासाहेब म्हस्के स्मृती पुरस्कारांचं वितरण आज 12 जानेवारीला काकासाहेब म्हस्के यांच्या 44व्या पुण्यतिथीनिमित्तानं पार पडलं. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि कैलासवासी म्हस्के यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. तर कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या पुतळ्याचं अनावरण लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झालं. जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर विनोद शहा यांचा यावेळी आरोग्यभूषण पुरस्कारानं सन्मान केला गेला आणि वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी वंध्यत्व विषयावर इंटरसिस्टम सेमिनारचं देखील आयोजन केलं गेलं. कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. त्यांची मुलं आणि नातवंडांनी संस्था पुढे नेली. हा एक आदर्श आहे आणि हा आदर्श म्हस्के कुटुंबानं सांभाळलाय. त्यांनी त्याचा मोठा वटवृक्ष करावा असं जनसेवा फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर विनोद शहा यांनी म्हटलंय.
या ठिकाणी आपण डॉक्टर काकासाहेब म्हस्के फाउंडेशनतर्फे या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. म्हस्के कुटुंबीय आणि निमसे कुटुंबीय यांचा जवळचा संबंध आहे. आमचे गाव जवळजवळ आहे, उक्कडगाव आणि मांडवे गावामध्ये 2 किलोमीटर अंतर असेल. आणि काकासाहेब म्हस्केबद्दल आम्हाला लहानपणापासूनच कुतूहल होतं. तर आम्ही तिसरी चौथीत असताना मला वाटतं तिसरीला आपला नगर तालुका हे पुस्तक होतं आणि ते काकासाहेब म्हस्केंचं त्यांचे लेखक होते. चौथीला आपला अहमदनगर जिल्हा हे भूगोलाचं पुस्तक होतं, त्याचे काकासाहेब म्हस्के आणि त्यांचे मित्र लेखक होते. शालेय जीवनापासून आम्हाला त्यांचं नाव माहीत होतं आणि गावाजवळचे असल्याने त्यांच्याबद्दल परिचय होता. आपणास सर्वांना माहिती आहे की ते त्यांच्याबद्दल 5-10 मिनटं बोलतो. ते 1967-72ला पहिली टर्म आणि 72 ते 78 दुसरी टर्म असे तब्बल 11 वर्षे आमदार म्हणून त्यांनी कार्य केलं. सेकंड टर्म 6 वर्षाची होती, 11 वर्ष त्यांना काम करायला मिळाली. त्याआधीसुद्धा त्यांना 62 साली तेव्हा ते कम्युनिस्ट पक्षात होते, त्यांना तिकीट मिळणार होतं पण ऐनवेळेस ते बदललं. पण 67ला त्यांनी काँग्रेसमार्फत तिकीट घेतलं आणि ते निवडून आले. 11 वर्षाचा कार्यकाळ अशी संधी अनेक माणसांना मिळते, पण फार उच्च शिक्षित नसतानाही काकांना जे 11 वर्षात काम केलं ते अवर्णनीय आहे.
बोलू?
मंडळी, आज 32व्या इंटर सिस्टीम सेमिनार 2025च्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे बोलवलं होतं. प्रमुख पाहुणे आणि मला आरोग्याचा एक पुरस्कार देण्यात आला, त्याबद्दल मी डॉक्टर सुभाष म्हस्के आणि त्यांच्या सर्व त्यांचे चिरंजीव आणि त्यांचे सर्व फॅमिली त्यांचा मी खरोखर आभारी आहे. खऱ्या अर्थाने काकासाहेबांनी जे काही काम जे केलेलं आहे त्या काकासाहेबांचा 44वा डेथ ॲनिव्हर्सरी आज इथे प्रोग्राम तो ठेवण्यात आला. त्यांच्या निमित्ताने त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आणि अशा वेळी मला उपस्थित राहायची संधी मिळाली. एका कर्मवीराच्या कडून किती शिकण्यासारखं आहे आणि ते शिकून त्यांच्या मुलांनी आणि नातवंडांनी ही संस्था कुठे नेली, हा एक आदर्श आहे आणि हा आदर्श ह्या म्हस्के कुटुंबियांनी जो सांभाळलेला आहे तो असाच पुढे सांभाळून त्यांनी तसं फार मोठा वृक्ष करावा. ऑलरेडी आपण म्हणतोच की इवलीस वेळ गेलं गगनावरी, तसंच आता हे होत चाललेलं आहे. आमच्या सर्वांच्या बेस्ट विशेष तुमच्या मागं आहेत आणि ह्या कार्यक्रमानिमित्त जे काही आज इंटर सिस्टीम सेमिनार इथे होत आहे फार महत्त्वाचं आहे. इंटर सिस्टीम सगळ्या सिस्टीमने एका ठिकाणी येऊन जर आरोग्य सेवा दिली तर त्याचा खूप उपयोग होतो, हे मी पण माझ्या 50 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये पाहिलेलं आहे आणि म्हणून त्याबद्दलही तुमचे कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज इथे गायनॅकच्या याच्यावर सुद्धा आता काही लेक्चर चालू आहेत आणि मॅडमचं नाव
ज्योती तनपुरे.
हां, ज्योती तनपुरे यांनी जे काही सुंदर लेक्चर दिलं की आपलं ओमपासून म्हणजे जे आपण कसे वाढत जातो आणि ते कुठल्या काळात व्हायला पाहिजे आणि कसं व्हायला पाहिजे आणि शेवटी आपल्या प्रत्येकाच्या डाएटपर्यंत जे काही सांगितलं ते म्हणजे फॅन्टॅस्टिक होतं. म्हणजे त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. त्यात तर नाहीत म्हणून मला जरा इथून ते आत्ता गेलेले आहेत, पण त्यांना सुद्धा माझं खास अभिनंदन आहे. आज प्रिन्सिपॉल सरांनी वगैरे सगळ्यांनी जे काही हा कार्यक्रम इथे आखला त्याबद्दल सर्व तुमच्या टीमचं पण कौतुक करावं तितकं थोडं आहे. मी सर्वांचा आभारी आहे.
त्यांचा आणि आमचा सगळ्यांचा एकच वर्ग, doctor Palve, doctor Shinde, doctor Vinod Shah, Subhash Salunke, आम्ही सगळे एका वर्गातले. डॉक्टर सुभाष साळुंके आणि विनोद शाह हे पहिल्या बेंचवरचे, मी डॉक्टर पालवे आणि डॉक्टर शिंदे हे शेवटच्या बेंचवरचे. आता योगायोगानं आम्ही शेवटचा बेंच आणि पहिला बेंच स्टेजवर आलो.
आज ह्या काकांच्या पुण्यतिथी निमित्तानं आमचे वर्गमित्र या ठिकाणी आले, हा एक वेगळा आनंद आहे. या ठिकाणी आमच्या कामाची धुरा चिरंजीव doctor Amitesh, doctor Ketaki, doctor Deepti madam आणि समीर ठाकरे पुढची पिढी घेते. सर्जेराव निमशे सर हे आमच्या घरातलेच आहेत. मांडव हे त्यांचं गाव आमच्या उकडगावच्या गावापासून 2 किलोमीटर आहे. त्या ठिकाणी आपण हायस्कूल चालू केलं होतं. ते हायस्कूलसुद्धा निमशे सरांनी चालवावं अशी माझी इच्छा होती, परंतु निमशे सरांच्या कार्यबाहुल्यामुळे त्यांना शक्य झालं नाही. तर ते मांडवे ग्रामस्थांनाच आम्ही ते हायस्कूल दिलेलं आहे. कारण की शैक्षणिक याच्यामध्ये आता मराठी माध्यमाच्या शाळांना फारसं पालकांचा ओढा राहिलेला नाही आणि त्याचे ज्या अटी नियम आहेत ते आपल्याला काही फारसं माहीत नसतं. म्हणून ते मांडव्याचं काकासाहेब म्हस्के हायस्कूल.
डॉक्टर अभितेश म्हस्के, विश्वस्त, काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशन, नागापूर, अहिल्यानगर. आज 12 जानेवारी, कैलासवासी काकीबा काकासाहेब म्हस्के यांचा 44व पुण्यतिथी. त्यानिमित्त आपल्या संस्थेत इंटरसिस्टम सेमिनार, म्हणजे ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेद या तिघं पॅथींचा एकत्रित करून उपचार पद्धती प्रत्येक एका डिझीजवर कशी होते ह्याचा आज सेमिनार आहे. त्याचबरोबर आपण पुरस्कार वितरणसुद्धा केलेलं आहे, जे आरोग्यभूषण पुरस्कार जनसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर विनोद शहा यांना आपण हा पुरस्कार वितरण केलेला आहे. कैलासवासी काकासाहेब म्हस्के यांच्या पुतळ्याचा अनावरण प्रमुख पाहुणे डॉक्टर सर्जेराव निमसे यांच्या हस्ते आज झालेलं आहे.
या कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर Subhash Salunke,
त्यांच्या जीवन कार्यावरती आणि त्यांच्या कार्य
वैद्यकीय क्षेत्रात देश नव्हे
doctor Kirti Patil Mhaske, doctor Jyoti Tanpure, doctor Amol Rane, doctor Sumit Mhaske, doctor Deepti Thackeray, doctor
पुढील वाटचालीसाठी देखील आपल्याला शुभेच्छा.
आशीर्वाद दिले.
Abhijit Mhaske, Sumit Thackeray, doctor Vivek Rege यांसह विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते.
वृद्धाश्रमातील जीवन गौरव पुरस्कार देत त्यांच्या कार्याला सलाम केला आहे. स्वच्छतागृह उभारणे, RO plant उभारणे, फळझाडांच्या.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
करायला मला अत्यंत आनंद होत आहे आणि यानंतर.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.